हॅलो फ्रेंड्स, तर मी samyak. तर मित्रांनो कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मित्रांनो मजेतच राहायला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो आज मी बऱ्याच महिन्यानंतर, म्हणजे लास्ट मी आलो होतो जूनला, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, फायनली 4 महिन्यानंतर मी मुंबई गोवा हायवेवरनं वडखळ या ठिकाणी गेलो होतो मित्रांनो. तर आज रस्त्यानी पुन्हा एकदा ना आपण जो मागे एका आजीचा व्हिडिओ बनवला होता ना आंबिवली फाट्यावरचा, तर त्या आजींच्या स्टॉलवरच आलेलो आहे. मागच्या वेळेस रोडच्या पलीकडे त्यांचा स्टॉल होता आणि यावेळेस हे बघा ह्या ठिकाणी हे जे साई सहारा हॉटेल आहे ना, तर यांच्या बाजूला हा ते पाठी माझ्या भाजीचा स्टॉल आहे. आपण बघू शकता या आजीकडे कोणत्या कोणत्या भाज्या आहेत आणि त्या भाज्या आपण खरेदी करूया मित्रांनो. तर फ्रेंड्स बघू शकता आपण, हे पपई आहेत, हे गावठी पपई आहेत. मित्रांनो एवढी मोठी काकडी कधी बघितले का? ह्याला आमच्या कोकणात तवसं बोलतात. शेवग्याच्या शेंगा, वांगी वगैरे बघू शकता आपण. या कंदमुळाला काय बोलतात मला माहिती नाही आहे, ज्याला कोणाला माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा. हे तर रताळा आहे आपलं. या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना या आजीच्या शेतातल्या भाज्या आहेत मित्रांनो, बघू शकता. बघा भेंडी पण एकदम छोटी छोटी आहे, आळूची पानं, भाज्या. आणि हे आहेत बघा चिबूड, बघू शकता आपण. गावठी काकडी आहे, याला पण काय बोलतात मला माहिती नाही आहे. बघा दोडकी बघा, प्युअर गावठी आहेत. पेरू आणि हे केळीसुद्धा बघा, त्यांच्या झाडाच्या केळी आहेत मित्रांनो. तर आपण पाहू शकता या त्या आजी आहेत. का आजी कशा आहात तुम्ही?
अरे
हेच बऱ्याच दिवसाने आम्ही पण आलो आणि आजीने पण बोलते की आम्ही कालच धंदा लावलाय. बरेच दिवस त्यांचा पण धंदा त्यांचा बंद होता.
कालच आम्ही धंदा सुरुवात केली. हा.
मित्रांनो कधी पण तुम्ही या मुंबई गोवा हायवेवर आलात ना पेणला, तर
यायला नाही कालच्या फेट्याला वाढवलं चालायचं.
आंबिवली फाटा म्हणून आहे, तिथे साई सहारा हॉटेल आहे बघा त्या ठिकाणी. रस्त्याच्या त्या साईडला सुद्धा साई सहारा हॉटेल आहे, पण ते नवीन बांधलेलं आहे आणि हे जुनं साई सहारा आहे. तर त्यांच्या बाजूलाच बरोबर या आजी भाजी घेऊन बसतात, तुम्ही बघू शकताय. तर कधी आलात तर नक्की खरेदी करा. हो तर मित्रांनो तुम्ही कधीही या रस्त्याने आलात ना तर नक्की या आजीकडनं खरेदी करा. हे आजीच नाही तर बऱ्याच ह्या रोडवरती आहे ना, हे इकडचे जे भूमिपुत्र आहेत ना, हे यांच्या शेतातल्या भाजी विकतात आणि हे सगळेजण मराठी आहेत. तर मित्रांनो मराठी माणसांकडनंच खरेदी करा आणि त्यांना एक बोलतात ना, एक हात मदतीचा द्या, जेणेकरून त्यांना पुढे होप्स वाढतील की धंदा करण्यासाठी. ओके चला तर मित्रांनो बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला बाय, भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.